विविध भारतीचं नागपूर केंद्र FM band 100.6 मेगाहर्ट्झवर प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. त्रिनिदाद आणि टोबॅगोचा दौरा यशस्वीपणे पूर्ण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अर्जेंटिनाची राजधानी ब्युनोस आयर्स इथं पोचले. तिथल्या भारतीय समुदायानं त्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. पंतप्रधानांच्या या भेटीमुळे दोन्ही देशांमधली धोरणात्मक भागीदारी आणखी मजबूत होईल आणि सहकार्याचे नवे मार्ग खुले होतील अशी अपेक्षा आहे. व्यापार आणि गुंतवणूक, आरोग्य आणि औषध निर्माण, संरक्षण आणि सुरक्षा, पायाभूत सुविधा, खाणकाम आणि खनिज संपत्ती, कृषी आणि अन्न सुरक्षा, हरित ऊर्जा, ICT आणि डिजिटल नवोन्मेष, आपत्ती व्यवस्थापन, विज्ञान आणि तंत्रज्ञान, शिक्षण आणि परस्परांच्या नागरिकांमधले संबंध या आणि इतर मुद्द्यांवर यावेळी द्विपक्षीय चर्चा होणार आहे. विविध विषयांचे अभ्यासक आणि तज्ज्ञ असलेल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे व्यक्तिमत्व विधिज्ञ, अर्थतज्ज्ञ, समाजशास्त्रज्ञ असे बहुआयामी होते. शिक्षण क्षेत्रातील बहुमोल योगदानाबरोबरच डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची अध्यापन कारकीर्दही मोलाची आणि प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केलं. शासकीय विधी महाविद्यालय इथं भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्राध्यापक आणि प्राचार्य कारकिर्दीला 90 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं स्मृतीपटलाचं अनावरण आणि सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण आर. गवई यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन मुंबई इथं करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. विविध आव्हानात्मक परिस्थितींचा सामना करताना वेळप्रसंगी प्रत्येक नवीन विषयाचा विद्यार्थी या नात्यानं प्रांजळपणे अभ्यास करणंही गरजेचं असल्याचं प्रतिपादन सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केलं. हॉटेल ताजमहल पॅलेस इथं मुंबई उच्च न्यायालयाच्या वतीनं त्यांचा गौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. गडचिरोली जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना शासनानं दिलासा देत 104 कोटी रुपयांचा बोनस थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला आहे. या बोनसच्या माध्यमातून 48,000 शेतकऱ्यांना पहिल्या हप्त्यात लाभ मिळणार असून उर्वरित शेतकऱ्यांनाही लवकरच लाभ देण्यात येणार आहे. कॅनडा खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष एकेरीत भारताच्या किदांबी श्रीकांतनं चमकदार खेळ करत उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. श्रीकांतनं जागतिक क्रमवारीत 6व्या क्रमांकावर असलेल्या चायनीज तैपेईच्या चोऊ टिएन चेन याचा केवळ 43 मिनिटात 21-18, 21-9 असा सरळ सेटमध्ये पराभव केला. उपांत्य फेरीत आज श्रीकांतचा सामना जपानच्या केंटा निशिमोटो याच्यासोबत होणार आहे. जॉर्जियातल्या बटुमी इथं आजपासून बुद्धिबळ फिडे महिला विश्वचषक स्पर्धा सुरू होते आहे. भारताच्या 9 महिला बुद्धिबळपटू यात सहभागी होणार आहे. कोनेरू हम्पी, हरिका द्रोणवल्ली, आर वैशाली आणि दिव्या देशमुख यांनी त्यांच्या फिडे रेटिंगच्या आधारे स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीसाठी थेट पात्रता मिळवली आहे. तर इतर 5 खेळाडू पहिल्या फेरीपासून सुरुवात करतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.